यंदा पौष पौर्णिमा गुरुवारी 25 जानेवारीला आहे. त्या दिवशी गुरुपुष्यामृत योगही तयार होत आहे. गुरुवारी पुष्य नक्षत्र येतं तेव्हा गुरुपुष्य योग तयार होतो. हा योग आपल्या जीवनात यश आणि मंगल गोष्टी आणतो असे मानले जाते. या योगात खरेदी, व्यवसाय सुरुवात इत्यादी करणे शुभ मानतात. त्या दिवशी केलेल्या गोष्टींमध्ये निरंतर वाढ होते अशी धार्मिक श्रद्धा आहे. चला जाणून घेऊया पौष पौर्णिमाला गुरुपुष्यामृत योगामध्ये कोणते उपाय केले पाहिजेत ज्यामुळे धन आणि सुख संपत्ती वाढेल. पौष पौर्णिमेच्या दिवशी सकाळी 8:16 पासून गुरुपुष्यामृत योग तयार होत आहे. कॅलेंडरनुसार पौर्णिमा 24 जानेवारी रोजी रात्री 9:49 ते 25 जानेवारी रोजी रात्री 11:23 पर्यंत आहे. पौष पौर्णिमेच्या दिवशी गुरुपुष्यामृत योगाव्यतिरिक्त रवी योग, अमृतसिद्धी योग आणि प्रीती योगही तयार होत आहे. पौष पौर्णिमा हा नवीन कार्य सुरू करण्यासाठी शुभ दिवस आहे. रवी योग सकाळी 7:13 पासून ते 8:16 पर्यंत आहे. अमृतसिद्धी योग 26 जानेवारी रोजी सकाळी 8:16 पासून ते 7:12 पर्यंत आहे आणि प्रीती योग सकाळी 7:32 पासून ते रात्रभर आहे. गुरुपुष्य योगामध्ये देवी लक्ष्मीसह भगवान विष्णूची विधिवत पूजा करावी. पूजेच्या वेळी कनकधारा स्तोत्राचे पाठ करा. देवी लक्ष्मीला खीर अर्पण करा. भगवान विष्णूला पंचामृत, तुळशीचे पाने, गूळ आणि हरभरा डाळ अर्पण करा. देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांच्या कृपेने आपले जीवन धन, संपत्ती, सुख आणि समृद्धीने भरून जाईल. गुरुपुष्यामृत योगामध्ये सोनं आणि पौष पौर्णिमेला चांदी खरेदी करावी. या योगात सोनं खरेदी केल्यानं जीवनात आनंद आणि समृद्धी वाढेल. सोन्याला लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. सुवर्ण धातूमुळे भाग्यही वाढेल, कारण सोने भगवान बृहस्पतीलाही प्रिय आहे. चांदी हा चंद्राचा आवडता धातू आहे. आपल्याला सोनं खरेदी करणं शक्य नसेल तर गुरुपुष्यामृत योगात हळद खरेदी करा. या योगात हळद खरेदी करणं ही शुभ मानतात, त्यामुळे तुमचे कार्य यशस्वी होईल. 10 रुपये किमतीची हळद तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवून आणू शकते. गुरुपुष्य योगामध्ये गुरुग्रहाचा प्रभाव अधिक असतो, त्यामुळे पौष पौर्णिमेला तुम्ही गीता, रामचरितमानस इत्यादी धार्मिक ग्रंथ खरेदी करू शकता. पौष पौर्णिमेच्या रात्री चंद्रदेवाची पूजा करा. रात्री पाण्यात दूध, पांढरी फुले आणि अक्षत टाकून त्यानं चंद्राला अर्घ्य अर्पण करावे. ओम सोम सोमाय नम चंद्र बीज मंत्राचा जप करा. गुरुपुष्य नक्षत्र 2024ची तारीख 25 जानेवारी आहे. हा दिवस नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी, घरकाम, भूमिपूजन इत्यादीसाठी अतिशय शुभ मानला जातो. गुरुपुष्य योगाची वेळ 25 जानेवारी 2024 रोजी सकाळी 8:16 पासून सुरू होईल आणि 26 जानेवारी 2024 रोजी सकाळी 10:28 समाप्त होईल. खरेदी आणि शुभ कार्यासाठी हा काळ उत्तम राहील.
हिंदू धर्मात पुष्य नक्षत्राला विशेष महत्त्व आहे. यश आणि आर्थिक लाभासह कार्य पूर्ण करण्यास हे नक्षत्र मदत करते असे शास्त्रामध्ये सांगितले जाते. शुभ कार्य, गुंतवणूक, व्यावसायिक व्यवहार, सोने, चांदी आणि मालमत्ता खरेदीसाठी हे शुभ मानले जाते. 2024चे पहिले पुष्य नक्षत्र गुरुवारी आहे, ज्यामुळे गुरुपुष्य योग तयार होईल. शास्त्रानुसार गुरु हे पद, प्रतिष्ठा, यश आणि संपत्तीचे कारण मानले जाते. या तारखेला जुळून येतो योग. गुरुपुष्य नक्षत्र 2024ची तारीख 25 जानेवारी आहे. हा दिवस नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी, घरकाम, भूमिपूजन इत्यादीसाठी अतिशय शुभ मानला जातो. गुरुपुष्य योगाची वेळ 25 जानेवारी 2024 रोजी सकाळी 8:16 सुरू होईल आणि 26 जानेवारी 2024 रोजी सकाळी 10:28 समाप्त होईल. खरेदी आणि शुभ कार्यासाठी हा काळ उत्तम राहील. पुष्य नक्षत्राचे महत्त्वही आश्चर्यकारक आहे. या नक्षत्रात सुरू केलेले कार्य यशस्वी होते आणि सकारात्मक मानले जाते. पुष्यंती अस्मी सर्वांनी कार्यांनी याचा अर्थ पुष्य नक्षत्रात केलेले सर्व कार्य सफल होते. गुरुपुष्य नक्षत्र विशेष बनल्याने आपल्या घरात गुरु आणि शनीची उपस्थिती देखील मोठी भूमिका बजावते. या कारणास्तव हे नक्षत्र अतिशय शुभ मानले जाते आणि त्यात जमीन, इमारती, रत्न, सोने, चांदी खरेदी करणे फायदेशीर आहे. गुरुपुष्य योगाच्या दिवशी खरेदीसाठी एक विशेष वेळ आहे आणि जर तुम्हाला ते जमत नसेल तर श्रीसुक्ताचे पठण करणे हा देखील एक उपाय आहे. यामुळे देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि संपत्तीत वाढ होते. गुरुपुष्य योगावर हे उपाय करा. या नक्षत्रात पिवळे नीलम धारण करणे उत्तम मानले जाते. या दिवशी सत्यनारायण पूजा आणि हवन करावे. या विशेष दिवशी लोक श्री यंत्र पूजा आणि लक्ष्मीपूजन देखील करतात. या दिवशी मंदिरात जाऊन केळी, पाणी, हरभरा डाळ आणि गुळ अर्पण करावा. गुरुपुष्य योगावर या मंत्राचा जप करा. हरी हरी श्रीम लक्ष्मी वासुदेवाय नम. गुरुपुष्य योग तयार होणार आहे. त्याच्या शुभ प्रभावामुळे येणारे वर्ष 2024 काही राशींसाठी खूप शुभ ठरणार आहे आणि संपत्तीत वाढ होण्याची शक्यता आहे. चला जाणून घेऊया गुरुपुष्य योगामुळे कोणत्या राशींना प्रचंड फायदा होईल. वृषभ राशी. वृषभ राशीच्या लोकांना गुरुपुष्य योगाचे खूप शुभ परिणाम मिळतील. उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होतील. जीवनात अनेक सकारात्मक बदल होतील. आकर्षणाचे केंद्र राहील. वडिलोपार्जित संपत्तीचे संपादन होईल आणि संपत्तीत वाढ होण्याची शक्यता आहे. सिंह राशी. सिंह राशीच्या लोकांसाठी वर्ष 2024 पासून आनंदाचा काळ सुरू होईल. नोकरी आणि व्यवसायात प्रगतीचे नवीन मार्ग खुले होतील. आर्थिक स्थिती सुधारेल. आरोग्याशी संबंधित समस्यांपासून आराम मिळेल आणि पैशाची आवक वाढेल. कन्या राशी. गुरुपुष्य योगाच्या प्रभावामुळे 2024 हे वर्ष कन्या राशीच्या लोकांसाठी खूप शुभ राहील. पैशाशी संबंधित वादातून तुम्हाला आराम मिळेल. गुंतवणुकीतून चांगला परतावा मिळेल. आर्थिक स्थिती मजबूत होईल. हा काळ आनंददायी असेल. तूळ राशी. गुरुपुष्य योग तयार झाल्यामुळे तूळ राशीच्या लोकांचे भाग्य उजळेल. मुलांकडून चांगली बातमी मिळेल. नोकरी व्यवसायात आर्थिक लाभ होईल. कुटुंबात आनंदी वातावरण असेल आणि तुम्ही आनंदी जीवन जगाल. अशाच नवनवीन माहिती व्हिडिओसाठी मंगलम या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला जरूर प्रेस करा.